धनगर प्रतिष्ठान ठाणे जिल्हा व धनगर प्रतिष्ठान महिला मंडळ यांच्या वतीने रविवारी ठाणे महापालिका मुख्यालयातील कैलासवासी नरेंद्र बल्लाळ सभागृह येथे धनगरत्न पुरस्कार सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. यामध्ये विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या धनगर समाजातील मान्यवरांना पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलाय. या कार्यक्रमाला खासदार नरेश म्हस्के, आमदार संजय केळकर, महावितरणचे संचालक मुरहरी केळे, उद्योजक संदेश कवितके, माजी नगरसेविका नंदिनी विचारे, कोकण विभागीय नागरी पगारदार सहकारी पतसंस्था फेडरेशनच्या संचालक दर्शना योगेश जानकर, ज्येष्ठ पत्रकार सुभाष बोंद्रे, सुप्रसिद्ध शिल्पकार शरद मालनकर, समाजाचे ज्येष्ठ नेते बाबासाहेब दगडे, प्रतिष्ठानचे अध्यक्ष दीपक कुरकुंडे, महिला मंडळाच्या अध्यक्षा माधवी बारगीर या आदींसह मान्यवर यावेळी उपस्थित होते. यावेळी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते धनगर रत्न पुरस्कार प्रदान करण्यात आला. यामध्ये संदीप पांढरे क्रीडा क्षेत्र, तर डॉक्टर अशोक माने वैद्यकीय क्षेत्र, नीता राजेश वारे शासकीय, विक्रांत समासे उद्योजक, अखिलेश पाल सामाजिक, प्रदीप शेंडगे राजकीय, सुभाष बोंद्रे पत्रकारिता, प्रदीप जानकर शैक्षणिक, बिरू खांडेकर कला, तर पुण्यश्लोक अहिल्यादेवी मित्रमंडळ मुलुंड म्हाडा कॉलनी मुंबई सामाजिक संस्था यांना पुरस्कार देऊन गौरवण्यात आलाय. तसेच बाबासाहेब दगडे, दर्शना योगेश जानकर, प्रमोद वाघमोडे, दादासाहेब कर्णवर, आप्पासाहेब शेळके, अनिल जरग व दहावी बारावी मध्ये उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आलाय. यावेळी खासदार नरेश म्हस्के यांनी अहिल्यादेवींच्या जीवनकार्याचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून आपले विचार मांडले. एकतीस मे सतराशे पंचवीस रोजी अहमदनगर जिल्ह्यातील चौंडी या गावात जन्मलेल्या अहिल्याबाई एक सामान्य कुटुंबातील मुलगी होत्या. पण त्यांच्या विचारांची खोली, नेतृत्वाची ताकद आणि जनसेवेची निष्ठा इतकी महान होती की त्या इतिहासात अजरामर झाल्या. मंदिरांचे जीर्णोद्धार, धर्मशाळा, अन्नछत्र, पानपोया यांची उभारणी हे केवळ धार्मिक नव्हे तर सामाजिक काम होते. त्या काळात इंदूरचं राज्य न्याय आणि समृद्धीचं प्रतीक बनलं. त्यांचा दरबार हा गरीब महिलांनाही न्याय देणारा होता. तीनशे वर्षांपूर्वीचं त्यांच्या कृतीतून महिलांचं सशक्तीकरण घडलं होतं, हे विशेष आहे. त्यांची दूरदृष्टी, नीतिमत्ता आणि कणखर नेतृत्व हे आजच्या समाजासाठी आणि विशेषतः महिलांसाठी एक प्रेरणास्त्रोत आहे, असं यावेळी म्हस्के यांनी म्हटलंय. तर आमदार संजय केळकर यांनी देखील आपल्या भाषणात पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या कार्याचा गौरव करताना सर्वांनीच अहिल्यादेवींचा आदर्श घेतला पाहिजे असं सांगितलंय. अहिल्यादेवींनी देव, देश, धर्मासाठी अफाट असं काम केलंय. हे काम देश परदेशात पोहोचलं पाहिजे, इतकं मोठं काम अहिल्यादेवी होळकर यांनी केलंय. तीनशेव्या जयंती निमित्तानं मी स्वतः अहिल्यादेवी होळकर यांनी मराठवाड्यात बांधलेल्या अनेक मंदिरात जाऊन माथा टेकवत अहिल्यादेवींना नमन केल्याचं त्यांनी सांगितलंय. तसेच अहिल्यादेवी होळकर यांनी ज्या ठिकाणी कामं केलंय त्या ठिकाणी प्रतिष्ठानने नागरिकांना घेऊन जावे, त्यासाठी आम्ही सहकार्य करू, असंही यावेळी केळकर यांनी म्हटलंय.